नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, <clears throat> Nitesh Rane यांनी एक असं विधान केलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैनिक कुणी नव्हते आणि त्यांची लढाई ही हिंदू विरुद्ध मुसलमान अशीच होती. आता मुद्दा असा आहे की हिंदू विरुद्ध मुसलमान ही लढाई होती का खरंच? तर अशी बिलकुल लढाई नव्हती. ती लढाई अन्यायाविरुद्ध होती. ती लढाई जुलमी राजवटीच्या विरुद्ध होती. शिवरायांची लढाई ही परकीय राजवटींच्या विरुद्ध होती. ती लढाई ही स्वाभिमानासाठी होती, आत्मसन्मानासाठी होती, धर्मरक्षणासाठी, राष्ट्ररक्षणासाठी होती, राष्ट्रोद्धारासाठी होती. अर्थात धर्मरक्षण म्हणजे काय, तर ह्या महापुरुषांच्या संकल्पनेतला, व्याख्येतला धर्म हा रूढ धर्मापेक्षा वेगळा असतो. रूढ धर्मांच्या पलीकडचा यांचा धर्म असतो. त्यामुळे रूढार्थाने आपण जो धर्म मानतो, जी आपली आचरण पद्धती आहे, तसा या महापुरुषांचा धर्म नसतो. तर यांची व्याख्या धर्माची ही अधिक उदात्त असते, अधिक उदार असते, अधिक व्यापक असते. त्यामुळे ह्यांचा दृष्टिकोन असतो हाच मुळात व्यापक असतो. तो समोरच्याकडे जातीच्या, धर्माच्या, प्रांतांच्या, भाषेच्या चष्म्यातून बघत नाही. आणि आपला सामान्य माणसांचा हा दृष्टिकोन फार क्वचितच असतो. त्यामुळेच आपण आपल्यासारखेच विचार सामान्य महापुरुषांचे असू शकतात, आपल्यासारखी दृष्टी असू शकते असं आपल्याला काही प्रसंगी वाटतं. पण ते का वाटतं, तर आपण आपल्या महापुरुषांची विचारधारा किंवा त्यांच्या विचारधारेचा यांचा व्यापक दृष्टिकोन आपण समजू शकत नाही, समजून घेऊ शकत नाही. याचं कारण आपली कुवत, बौद्धिक कुवत, आपलं आकलन हे फार मर्यादित असतं, एका विशिष्ट मर्यादेपर्यंत ते असतं. मंडळी, त्यामुळे कोणत्याही अन्यायाला ही जात नसते, चुकीच्या वर्तनाला जात नसते.
शत्रूला जात नसते, धर्म नसतो. लढाईला जात नसते, धर्म नसतो. ती न्यायाची लढाई अन्यायाविरुद्ध असते, सत्याची लढाई ही असत्याविरुद्ध असते. शोषणाची लढाई ही शोषण मुक्तीसाठी असते. समानतेसाठीची लढाई ही विषमतेच्या विरुद्ध असते. गरिबांची लढाई ही श्रीमंती विरुद्ध असते. शांततेसाठीची लढाई ही दहशतीच्या विरुद्ध असते. त्यामुळेच हा प्रश्न मुख्य उरतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान सैनिक होते का? तर मुळातच हा प्रश्नच गैरलागू ठरतो की सैन्यामध्ये ते अमुक एक जात बघून, अमुक एक पंथ बघून, अमुक एक धर्म बघून माणसं घेत नव्हते. त्यांची निष्ठा जरूर बघत होते, परंतु सैन्य पोटावर चालतं. जसं सैन्य निष्ठेवर चालतं, सैन्य श्रद्धेवर चालतं, सैन्य देशभक्तीवर चालतं, तसंच सैन्य हे पोटावर चालतं हे देखील शिवरायांना माहिती होतं. त्यामुळे आपल्या सैन्यामध्ये कोणत्या जाती, तो जो मनुष्य लढाईसाठी आलेला आहे तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे त्यांनी कधीही पाहिलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांच्या सैन्यामध्ये जसा सिद्धी हिलाल आणि त्याचा मुलगा होता, त्यांच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान होता, त्यांचे एक न्यायाधीश काजी हैदर होते. आता मदारी मेहतर हे जे एक पात्र आहे, परंतु इतिहास संशोधकांनी सांगितले की ते एक काल्पनिक पात्र आहे. परंतु ही मुस्लिम मंडळी आणखीनही मुस्लिम सैनिक त्यांच्या सैन्यामध्ये होते. आता काही इतिहास संशोधकांचं असं म्हणणं आहे की मी नितेश राणे म्हणाले की सगळं काल्पनिक आहे नव्हतं, हा भाग वेगळा, की काल्पनिक ते नव्हतेच, हे खरोखर त्यांच्या सैन्यामध्ये होतेच ही माणसं. म्हणजे सिद्धी हिलाल असेल, त्यानंतर सय्यद काजी जे होते हैदर हे न्यायाधीश होते, आणि जो आपला आरमाराचा प्रमुख जो होता दौलत खान, ही सगळी प्रत्यक्ष होऊन गेलेली माणसं आहेत. परंतु यातला आता इतिहास संशोधकांचं असं म्हणणं आहे काही की ही माणसं नंतर कालांतराने शिवरायांना सोडून गेलेली आहेत. आता हा जर निकष लावायचा आपण झाला तर मग संभाजी कावजी हे जे होते, जे अफजल खानाचं मुंडकं छाटलं, अफजल खानाच्या सैनिकांचे, ज्यांना अफजल खान पालखीतून नेत होता, पालखीत बसवून जे सैनिक नेत होते अफजल खानाला, त्यांचे पाय छाटले, तो संभाजी कावजी नंतर शिवरायांना सोडून गेलेला आहे आणि त्याला मग मारण्याचा आदेश हा खुद्द शिवरायांनीच दिलेला आहे.
त्यानंतर नेताजी पालकर हे तर सरनौबत होते. सरनौबत, पहिले सर सेनापती सरनौबत नेताजी पालकर ही शिवरायांना सोडून गेलेले होते. शिवरायांचे काका, शिवरायांचे अनेक नातलग, किंबहुना व्यंकोजी, म्हणजे शिवरायांचे बंधू व्यंकोजी भोसले, व्यंकोजी राजे, असे अनेक नावं आहेत की जी काही त्यातले काही जण शिवरायांकडे, शिवरायांनी त्यांना एवढी मोठी पदं देऊन, मोठे हुद्दे देऊन, ते शिवरायांना एवढा विश्वास, त्यांचा विश्वास त्यांना देऊन ते सोडून गेले, फितुरी केली. आणि काही जणी त्यांच्याकडे आले नाहीत, जवळचे नातेवाईक असूनही, या उलट ते कायम शत्रूला मदत करत राहिले. मग तुम्ही त्यांच्यावर कोणता आरोप लावणार आहात? तुम्ही संभाजी कावजीवर कोणता आरोप लावणार? सरनोबत नेताजी पालकरांवर तुम्ही कोणता आरोप लावणार? त्यामुळे अशा, मी म्हणेन, अशा दृष्टिकोनातून तुम्ही बघूच नये, असा चष्मा तुम्ही लावूच नये की धर्म अधर्म ही लढाई न्याय अन्यायाची लढाई होती, ही सत्य असत्याची लढाई होती, ही स्वाभिमानाची लढाई होती, आत्मसन्मानाची लढाई होती, ही समानतेसाठी न्यायासाठीची लढाई होती. ही लढाई सर्वसामान्य माणसाला त्याचे हक्क प्राप्त करून देण्यासाठीची लढाई होती. ही लढाई ही स्त्रिया असतील, आबालवृद्धा, समस्त आबालवृद्धांना ताट मानेने जगण्यासाठीची लढाई होती. त्यामुळे ह्या लढाईला कुठलं लेबल, धर्माचं लेबल लावणं हे मुळात चुकीचं ठरेल आणि आमच्याच महापुरुषांवर आम्ही केलेला तो, त्यांच्या कर्तृत्वावर आम्ही केलेला तो अन्याय ठरेल. त्यामुळे असं म्हणणंच मुळी हे चुकीचं ठरतं. आपण आपले महापुरुषांना आपल्याला ते त्यांचे विचारधारा आपल्याला पेलवत नसल्यामुळे, त्यामुळे आपण आपल्या महापुरुषांना अखेरीस आपल्या सामान्य पातळीवर आणतो. ही फार मोठी चूक आहे. मंडळी, आपल्याला खरंच असं वाटतं का की छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, हे धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या चष्म्यातून समोरच्या व्यक्तीकडे किंवा सैनिकांकडे बघत असतील? असं होऊ शकेल का? नाहीतर त्यांनी अनेक हिंदू सैनिकांना किंवा हिंदू अन्य काही जे जे वाईट वागलेले आहेत अशांना त्यांनी शिक्षा का केल्या? मग रांजाचे जे पाटील होते त्यांना तर महाराजांनी 14व्या 15व्या वर्षी शिक्षा केलेली आहे. मग ते तर पाटील होते, ते हिंदूच होते, वतनदार होते, मग त्यांना का शिक्षा केली? तेव्हा असं काही त्यांचं नव्हतं. जुलूम करणारा, अन्याय करणारा, चुकीचं वागणारा, अधर्माने वागणारा हा वाईट आहे, त्याला शिक्षा करणं, त्याच्याविरुद्ध लढाई करणं हा त्यांचा नियम होता. त्यामुळे मंडळी, आपल्याला असं वाटतं का की आपल्या महापुरुषांना आपण एका विशिष्ट जातीच्या, पंथाच्या, धर्माच्या बंधनात अडकून ठेवावं आणि ते केवळ एका धर्माविरुद्ध लढले, एका धर्माच्या बाजूने लढले, दुसऱ्या धर्माच्या विरुद्ध लढले आणि त्यांच्यात अमुक अमुक सैनिकच होते, असं आपल्याला वाटतं का? मंडळी, यावर आपण आपला जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.